नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, हळद, केळी आणि मका पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $9.98 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे $1318 प्रति टनांपर्यंत पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे भाव आजही 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे व्यवहार 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान झाले. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. कापूस बाजारभाव मागील काही आठवड्यांपासून जागच्या हलताना दिसत नाहीत. देशातील उत्पादन घटलं तरी वाढती आवक आणि कमी मागणी यामुळे देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. मंगळवारी देशातील बाजारात 2,06,000 गाठींची आवक झाली होती, तर कापसाचा भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान होता. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हळद बाजारात काय घडतंय. देशातील बाजारात हळदीचा भाव मागील काही आठवड्यांपासून स्थिरावलाय. हळदीचे भाव गेल्या वर्षभरातील उच्चांकी 20,000पासून 13,000 रुपयांपर्यंत कमी झाले आहेत. यंदा देशातील हळदीची लागवड वाढली, मात्र पिकाला पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा फटका देखील बसलाय. त्यामुळं उत्पादनाविषयी सध्या सांगणं अवघड आहे. आज देशातील बाजारात हळदीला 12,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील 3 आठवड्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काही आठवडे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजार मागील काही आठवड्यांपासून स्थिरावला आहे. बाजारातील मक्याची आवक सध्या कमी आहे. बाजारातील मक्याची आवक आणि मागणी यामुळे बाजार स्थिरावल्याचं खरेदीदार सांगत आहेत. तर दुसरीकडे मक्याला उठाव देखील काहीसा बरा असल्याचं सांगितलं जात आहे. मालाची गुणवत्ता सध्या चांगली आहे, त्यामुळे मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2250 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचे बाजारभाव आणखी सुधारतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यात केळी दरात सतत चढउतार सुरू आहेत. बाजारातील केळीची आवक कमीच आहे. तसंच पुढील काळातील आवक हे मोठ्या प्रमाणात वाढण्याचे चिन्हे दिसत नाहीत. राज्यात सध्या केळीला 1200 ते 1900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीची आवक जरी सुरू असली तरी आवकेचं प्रमाण सध्या कमीच दिसून येत आहे. त्यातच थंडीचा केळी बागांवर परिणाम झालेला शेतकऱ्यांनी सांगितलंय. यात दर्जेदार केळीची सध्या उपलब्धता कमी आहे, त्यामुळे केळीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. रोज सायंकाळी 5 वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.